माननीय मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद द्यायला मला आशीर्वाद द्यायला दापोली मतदारसंघामधील महायुतीचे सर्व कार्यकर्ते तर मतदारसंघामधील सगळी जनता आज इथे आली होती आणि मोठ्या संख्येने उपस्थित होती आणि मला वाटतं कमीत कमी वीस ते बावीस हजार जनता आज ह्या मेळाव्याला उपस्थित होती आणि परवाची झालेली सभा आणि आजची झालेली सभा मी हेच म्हणेन की आजची सभा ही खऱ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली परवाच झालेली जी सभा होती ती अन्य पक्षातनं केलेले सगळे कार्यकर्ते होते ते मूळचे शिवसैनिकच नव्हते आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये होणारी ही सभा नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला किंवा निकाल लागेल त्यावेळेला ह्याचा खरा प्रतिसाद हा मतामध्ये रूपात होताना आपल्याला दिसेल महाविकास आघाडीचे नेते आरोप केला जातोय ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली आहे भाजपचे नेते किरीट सोमाय यांनी गुन्हा दाखल केलेला आहे काही लोकांना अटक सुद्धा झालेली आहे याबद्दल कसं आहे कुठल्याही धर्मामध्ये कुठल्याही समाजामध्ये विशेष करून धर्मामध्ये जे धर्माचे गुरु असतात त्या धर्माच्या गुरूंना कुठलाही पक्षाचं त्यांना प्रचार करता येत नाही धर्म एका बाजूला असतो आणि राजकारण एका बाजूला असतो धर्माचं राजकारण करणं हा गुन्हा आहे हे करायची त्याला माहिती नसेल आप हेच मंडळी संविधान जाणार संविधान जाणार असं म्हणतायत आपल्या संविधानामध्येच असं म्हटलेलं आहे की धर्माच्या नावाने तुम्हाला प्रचार करता येणार नाही धर्माच्या नावाने तुम्हाला मतं मागता येणार नाही धर्माच्या नावाने तुम्हाला राजकारण करता येणार नाही हे आपल्या संविधानामध्ये म्हटलेलं आहे धर्माच्या जे धर्मगुरू आहेत त्यांचं काम आहे धर्म वाढवणं त्या धर्माचा प्रचार करणं प्रसार करणं त्या ते काम त्यांनी केलं पाहिजे राजकारण कशा करता राजकारण हे लोकहितासाठी असतं राजकारण हे विकास असतं राजकारण हे आपापलं पक्ष वाढवण्याकरता असतं परंतु त्याचा धर्म आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टी कधी पण एकत्र आणू नये त्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत ज्यांनी कायदा मोडला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालाच पाहिजे ना म्हणून कुठल्याही चुकीची गोष्ट काही घडलेली नाही आता <laughs> मुख्यमंत्र्यांनी यांच्यासी एक नाही सी एम साहेबांनी तो शब्दोच्चार केला खरा परंतु नक्कीच आज मला त्या क्षमतेचा समजणं देखील माझ्यासाठी एक समाधानकारक बाब आहे म्हणजे आज माझ्यासारख्या तरुणाला जर का अशा वेळी एक सी एम साहेबांनी मुख्यमंत्रीसारख्या मोठ्या नेत्यांनी केला असेल तर नक्कीच त्याच्याने मला आता अजून ऊर्जा मिळालेली आहे की होय आपण मदासमध्ये अजून झोपून काम केलं पाहिजे आपण कोकणामध्ये अजून झोपून काम केलं पाहिजे आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं पाहिजे आणि <laughs> नुण। मला वाटतं मी मुख्यमंत्री साहेबांचे नक्कीच मी आभार देखील मानेन आणि त्यांनी नेहमी ते नेहमी आमच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत मुख्यमंत्री नसताना देखील त्यांनी आम्हाला जी ताकद दिली आहे ते आम्ही कधीच विसरू शकत नाही आणि माझ्यासारख्या तरुणाला पण पन पन्नास आमदार जेव्हा सी एम साहेबांसोबत गेले त्यावेळेला सर्वात तरुण आमदार म्हणून मी होतो आणि माझ्यासारख्या तरुणाला त्यांनी जी ताकद दिली आहे नक्कीच ह्या ताकीचा उपयोग माझ्या मतदार आणि कोकण जनतेसाठी होईल ह्याची मी खात्री देतो आता कोविड काळात तुला सेम भेटत नव्हते त्यावेळेला तुम्हाला साहेबांची साथ होती काय सांगत शंभर टक्के होत ना आपल्याच मतदारसंघामध्ये मी उदाहरण देतो ज्यावेळेला निसर्ग चक्रीवादळ आलं त्यावेळेस आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास दो दोनशे ते सव्वा दोनशे घरांचं वाड्यांचं नुकसान झालं होतं गावांसाठी वाड्यांचं नुकसान झालं होतं खरं उद्ध्वस्त झाली होती आजही त्याच्यामध्ये काही कुटुंब त्याच्यामध्ये सावरू शकत नाही इतकं प्रचंड नुकसान झालेलं असताना असताना देखील त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे दापोलीमध्ये आले नाहीत आदित्यजी ठाकरे हे दापोली मतदारसंघामध्ये आले नाहीत ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब हे दापोली मतदारसंघामध्ये जवळ बारा गावामध्ये होऊन त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सॉरी उद्धव ठाकरे त्यावेळेला आले नाही आणि मला वाटतं जर का मुख्यमंत्री असताना उद्धवजी इतकं मोठं संकट कोकणावरती असताना जर का उद्धवजी येत नसले आणि कोकणाकडे दुर्लक्ष करत असतील त्यावेळेला एकटा शिंदेसाहेब हे कोकणाकरता धावून आले होते मगाशी त्यांनी जो उल्लेख केला तो खरा आहे पत्रे उडाले होते घरामधलं छप्पर उडालं होतं ते पत्र द्यायचं काम शिंदेसाहेबांनी केलं ते टवलं द्यायचं काम शिंदेसाहेबांनी केलं घरामधलं जे राशन होतं ते देखील शिंदेसाहेब त्यावेळेला आम्हाला इथं ठरवलं होतं ते जी काही जो काही खालीचा वाटा सीमाचा वाटा त्यावेळेला साहेबांनी उचलला होता तो खऱ्या अर्थ त्यावेळेला पक्षवृहाने आम्हाला विचारायला हवं होतं परंतु त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि नक्कीच तो आधार त्यावेळेस पासून श्री देत आमच्यासाठी आंदोलन येत आहे मुख्यमंत्री आहे आता महाविकास तरी केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेला वेळेला सरकारने डिक्लेअर केली त्यावेळेस महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी त्या योजनेवर टीका केली की आज मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेच्यामुळे महाराष्ट्र डबकाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र डबकाईत जाईल आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्र संपेल मांडणं कुठली विकास होणार नाही पंधराशे रुपये तुम्ही देताय ही महाराष्ट्र लूट होते अशा पद्धती वक्तव्य त्यांनी केली होती मग पंधराशे रुपयामध्ये जर का त्यावेळेला लूट होत होती मग आज तुम्ही तीन हजार रुपये कुठला वेस्ट रुपये डिक्लेअर करताय हे हे त्यांनी डिक्लेअर करावं सांगावं आम्हाला म्हणजे विषय फक्त एवढाच आहे की त्यांना माहिती आहे की सरकार आमचं येणार नाही आहे मग जनता आपण फक्त गाजर दाखवूया सत्य म्हणजे यायच नाही आहे कुठलाही आकडा फेकून देऊ असं बोलून त्यांनी तिला हजार रुपये डिक्लेअर केले नाही आधी म्हणून ह्याला कुठले आधार नाही आदित्य ठाकरे यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे त्यांना दृश्यमान सोडलेलं आहे असं प्रमुख नेते कालच्या भाषणामध्ये गेलेलं आहे हा नेरेटिव्ह कसं होतो त्याला आम्ही किंमत देत नाही त्याचं मला नेरेटिव्ह त्या नेरेटिव्ह खोडून करायची गरज नाही कारण नेरेटिव्ह जनतेमध्ये नाहीच आहे ना त्यांनी तर वक्तव्य केलं म्हणून काय ते जनतेने मान्य केलं असं होत नाही जर का तसं असतं तर आज इतकं वीस बावीस हजारची जनता आज इथे आली नसती दापोली मतदारसंघामध्येच होती त्यांची जी सभा झाली ती दोन मतदारसंघ मिळून होती गुहागर आणि दापोली मतदारसंघ मिळून त्यांची त्यांची कालची सभा झाली आजची सभा ही फक्त दापोली मतदारसंघाची आणि जवळ वीस जवळ जनता एका दिवसा दोन दिवसामध्ये ही साधी गोष्ट नाही आहे जनतेने त्याला उत्तर दिलेलं आहे कोका कोला वृद्ध काय झाले तरी फायर आरोप केला जातोय वारंवार मी ह्या अगोदर उल्लेख केलेला आहे प्रचार कारण प्रचारात आघाडी म्हणजे आम्ही आता आमची आता घोडदौड इतकी पुढे गेलेली आहे की आता अन्य पक्षाचं गाडव देखील आम्हाला आता तिथे चेस करू शकणार नाही म्हणून नक्कीच येणाऱ्या तेवीस तारखेला निकाल स्पष्ट होईल चांगलं मताधिकारी आम्ही ही निवडणूक आम्ही जिंकतो असं चांगलं <laughs> वातावरण आजच्या व्यासपीठावरती दामोलीतले खूप सारे प्रमुख नेते होते त्याच्यामध्ये महत्वाचा उल्लेख करायचा झाले तर केदार साठे होते सूर्यकांत दळवी होते हे तुमच्यासोबत आलेले आहे नक्कीच तेच या सोबत होतेच ना आमचे काही होते मतभेद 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 त्याच वेळेला भी मिटलेले आहेत मी काल देखील चांगले सांगितलेलं दे आहे आणि यापुढे नक्कीच हातात हात घेऊन महावितरण म्हणून आम्ही मतभेदने काम करू